हॅलो फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्व? मजेत ना? मी पण मजेत. तर आजचा आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आजचा, चौथा गुरुवार. तर आज उद्यापन पण करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार. तर मी पूजा मांडलेली आहे. तर मी तुम्हाला पूजा कशी मांडली, काय मांडली, मी नैवेद्य वगैरे पण ठेवणार आहे. तर मी सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मी पूजा वगैरे मांडल्यानंतर आणि नैवेद्य वगैरे ठेवल्यानंतर मी तुम्हाला दुपारून दाखवणार आहे की मी पूजा वगैरे कशी मांडली. तर दुपारचा व्हिडिओ याच्यातच मी ॲड करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग भेटू आपण थोड्या वेळामध्ये. तर बघू शकता मी शेवटच्या गुरुवारची उद्यापन करायचं पण आहे आज. तर मी अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे, दिवा लावलेला आहे, कलश वगैरे आणि अशी पानं, गणपतींची मूर्ती आणि सुपारी एक आणि आपली लक्ष्मी मातेची मूर्ती. तर अशा प्रकारे मी देवीची वटी पण भरलेली आहे. बघू शकता तुम्ही, देवीची वटी वगैरे पण भरलेली आहे. आणि आणि अशा प्रकारे मी हे उद्यापन करण्यासाठी सात लक्ष्मी म्हणजे सुवासनीला बोलवणार आहे. सात सात सवासनीला आपली वटी भरणार आहे. तर हे सात पुस्तकं आणि त्याच्यासोबत कुंकाची डब्बी, ही कुंकवाची डब्बी, गहू, केळं आणि फूल आणि आपले वटीमध्ये जेवढे आपल्याला अकरा रुपये टाकायचे असले अकरा रुपये. तर प्रत्येका सुवासनीच्या ताट म्हणजे वटीमध्ये एक फळ आणि गहू, पुस्तक आणि आपले कुंकाची डब्बी, फूल आणि अकरा रुपये. अशा प्रकारे मी वटी भरते सवासनीची आणि आपला कलश वगैरे. तर बघू शकता आणि दिवा वगैरे अर्पण केलेला आहे. आत्ताच माझी गुरुवारची कथा वगैरे, महालक्ष्मीची कथा वगैरे वाचणं झालेली आहे. आणि कथा वगैरे वाचून झाल्यानंतर मी तुम्हाला आणि दुपारूनच मी आता नैवेद्य पण ठेवलेलं आहे. तर नैवेद्य वगैरे पण दाखवते, बघू शकता तुम्ही. मी खीर बनवली, पुरणपोळी बनवलेली आहे, खीर, पुरणपोळी आणि पाणी. तर नैवेद्य वगैरे पण ठेवलेलं आहे देवीला. तर आजचं उद्यापन आहे, तर देवीसाठी म्हणजे नैवेद्यासाठी मी पुरणपोळी, खीर चा नैवेद्य ठेवलेला आहे, पुरणपोळी आणि खीरचा नैवेद्य. आणि बघू शकता अशा प्रकारे मी सर्व मांडणी वगैरे आपली सुवासनीसाठी ओटीचं सगळं, म्हणजे आपण जेव्हा पू पूजा मांडतो ना तेव्हाच आपल्याला सुवासनीचे वगैरे सर्व इथं साहित्य उद्यापन ज्या दिवशी शेवटचा गुरुवार राहतो तर उद्यापनचा गुरुवार राहतो तर त्या दिवशी आपल्याला हे साहित्य जेव्हा मांडणी करतो आपण तेव्हाच हे साहित्य वगैरे काढून ठेवणं पडते. सर्वात अगोदर आपल्याला देवीची ओटी भरणं पडते. तर बघू शकता अशा प्रकारे मी देवीची ओटी पण भरलेली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला देवीची ओटी भरणं पडते, त्याच्यानंतर आपल्याला सुवासनीची ओटी भरणं पडते. कोणी कोणी म्हणजे कुरं आपल्या मुलींना जेवू घालतं, मुलींचं करतं, कोणी कोणी सुवासनीचं करतं. तर मी सुवासनीचं करते, म्हणजे सात सुवासनीला बोलवून असं त्यांना ओटी भरते मी. तर अशा प्रकारे शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करणार आहे मी. तर तुम्ही कशा प्रकारे करता नक्की कमेंट करून सांगा. मी अशा प्रकारे करते. तर आत्ताच माझी कथा वगैरे वाचन वगैरे झालेली झालेली होती. नंतर नैवेद्य दुपारून नैवेद्य ठेवलं आणि आता संध्याकाळी सहा पाच सहा वाजता मी सवासनीला बोलवून त्यांची ओटी भरून घेणार आहे. म्हणजे संध्याकाळी बोलवणार आहे, दुपारी नैवेद्यावर, कारण तीनच्या नंतर आपल्याला उद्यापन करणं पडतं. म्हणजे सवासनीला ओटी वगैरे भरून दिवसभर, म्हणजे तीन कोणी तीन चार पाच, पण सहसा तीनच्या नंतरच केलं पाहिजे, म्हणजे आपले उद्यापन लागू होते. तर अशा प्रकारे सर्व केलेलं आहे शेवटचा गुरुवार आपला. तर अशा प्रकारे माझे खूप छान असे झालेले आहे गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचे, काहीच आठवले नाही आणि खूप छान असे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार माझे पूर्ण समाप्त झालेले आहे. आता उद्यापन वगैरे पण, आणि हा उपवास संध्याकाळीच सोडणं पडतो, दुपारी वगैरे नाही सोडणं पडत. दिवसभर फराळाचं वगैरे पण चालत नाही याला. तर काही पण फळ म्हणजे आपण कोणतं पण एकच फळ खाणं पडतं, एक फळ खाण्या खाणं पडतं आणि संध्याकाळी उपवास सोडणं पडते. याला मिठाचं वगैरे म्हणजे फराळाचं वगैरे चालत नाही आपल्याला, फक्त हेच बिना मिठाचं म्हणजे आपण जास्त करून फळ खाऊ शकतो. एकच फळ खायचं आणि संध्याकाळी मी एक फळ कोणतं पण खाते आणि संध्याकाळी उपवास सोडते. तर अशा प्रकारे गुरुवारचं महालक्ष्मीचे व्रत झालेले आहे माझे सर्व समाप्त आणि उद्यापन पण. आता संध्याकाळी उद्यापन वगैरे करून संध्याकाळी मी आठ ते नऊ वाजता फ उपवास पण सोडून टाकेल. तर अशा प्रकारे झालेले आहे. तुमचं कसे प्रकारे झाले नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान असे माझे मार्गशीर्ष महिन्याचे उपवास झालेले आहे. देवी आपल्या घरी हमेशा सुख शांती समृद्धी नांदा नांदते आणि आपल्या घरामध्ये हमेशा सुख समाधानी शांती कायम लाभो, अशी सर्वांच्या घरी सुख शांती समाधानी, सर्वांना सुखी समाधानी ठेव देवा अशी अपेक्षा आहे देवीकडे. सर्वांच्या घरी सुख शांती नांदावी आणि सर्वांचं चांगलं हो, सर्वांच्या परिवाराला सुखी समाधानी ठेव देवीकडे प्रार्थना करते. आणि माझे असे देवाचे दिव उपवास समाप्त करते. चला तर मग भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. Bye bye.